चिंतनीय अभंग आपल्या समोर ते ठेवलेला आहे. सन्माननीय श्री राहुलजी राजळे साहेब, म्हणजे ज्यांचं राजकीय क्षेत्रातलं मोठं कार्यभार आहे, त्यांचे वडील आजोबापासून ही मोठी राजकीय परंपरा आणि आध्यात्मिकही परंपरा त्यांच्या घरामध्ये खूप सुंदर आहे. राजळे साहेबांना एका परिवाराला भेट दिली, तुम्हा सर्वांना भेट दिली, त्यांना पुढे मोठी धावपळ आहे आणि सध्याचा हा पिरियडच धावपळीचा आहे ॲक्टिव्हिटीज, त्यामुळे आम्ही तुम्हाला परमिशन देतोय, तुम्ही तुमच्या कार्यासाठी आणि तुमच्या सगळ्या कार्याला शुभेच्छा या परिवाराच्या वतीने, या भूमीच्या वतीने देतो. अभंग जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा निवडलेला आहे. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांनी आपल्या मृत्यूचा निर्वाळा दिलेला आहे. वर्षश्राद्धाचा कार्यक्रम म्हटला की आपण नेहमी वर्षश्राद्ध, श्राद्धाच्या अनुषंगाने नेहमी चिंतन श्रवण करतो. श्राद्धामध्ये एकूण चौदा प्रकार आहेत. त्यामध्ये नित्य श्राद्ध, नैमित्तिक श्राद्ध, महालय श्राद्ध, नांदी श्राद्ध, यात्रा श्राद्ध वगैरे वगैरे सगळे चौदा प्रकार आहेत. मी पुन्हा कधी योग आला तर ते फक्त श्राद्ध एवढ्या प्रकरणावरती बोलेल. आज मला तुमच्या समोरती जन्म आणि मृत्यूची फिलॉसॉफी ठेवायची. नियोजित तसं वेगळं प्रकरण डोक्यात घेऊन मी आलो होतो, पण तुमच्या सगळ्यांची इतकी सुंदर गोड उपस्थिती पाहिल्याच्या नंतर मी पुन्हा तत्वज्ञानाकडे आलो. तत्वज्ञान हेच मानवी जीवनाचं उत्कृष्ट माध्यम आहे, ज्याला संस्कृतमध्ये ब्रह्मज्ञान बोललं जातं, आत्मज्ञान बोललं जातं. त्याच्याशिवाय मानवी जीवनाचा उद्धार नाही. जीवाला आपलं शिवत्व कळण्याकरता, जीवाला आपला ब्रह्मस्वरूप अवस्था कळण्याकरिता तत्वज्ञानाशिवाय पर्याय नाही. वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, संत आणि संत वाङ्मय उभा हा वरती हात करून सांगतात की तुम्हाला नित्य नामस्मरणाशिवाय किंवा ब्रह्मज्ञानाशिवाय उद्धाराचा दुसरा मार्ग या कलियुगामध्ये श्रेष्ठ मोठा नाही. ऐका, भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये श्लोक आला, तत्वज्ञानासारखं किंवा ज्ञानासारखं पवित्र विश्वात दुसरं काहीही नाही. वाक्य माझं पुन्हा ऐकायचं, बरेच शिक्षक बसलेले आहेत, जे तुम्ही सिलेबस शिकवताय ते नाही म्हणत मी, एक ज्ञान म्हणतोय. आता एन ई पी सिलेबस लागू झाला तर ही पिढी भाग्यवान आहे, नाहीतर आपण ज्या लोकांना ज्यांची नावं घेण्याची योग्यता नाही हेच इतिहासात अशा ठिकाणी जाऊन बसलेत, पार त्यांना संतच करून ठेवलंय. जाऊ दे, आपलं दुर्दैव आहे. शिवाजी महाराजाला चोर म्हणून शिकावं का हो या आंध्र कर्नाटककडे तिकडे, काय दुर्दैव असेल या भूमीचं. सिलेबसमध्ये आहे, पण तो आता नवीन सिलेबस आलाय, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. तो इतका ग्रेट सिलेबस आहे, तो जर आला ना तीस वर्षामध्ये भारतीयत्व जर नाही जागृत झालं ना तर मला विचारा, फक्त तो सिलेबस यायला पाहिजे. का ग्रेट सिलेबस आहे.
मी अभंगाकडे सुरुवात केली जाण्याकरता आणि पहिला हात जोडून विनंती करतो का मी जर माझ्या कोणत्या स्वाभिमानाने बोललो, ज्या परंपरेत मी जन्माला आलो, ज्या धर्मामध्ये जन्माला आलो, त्या धर्माचा पूर्ण स्वाभिमान घेऊन मी इथं उभा आहे. लांगुल चालन करणं ते आपल्या रक्तात नाही, ते माझ्या बोलण्यातून सुद्धा येणार नाही. हिंदुत्ववादी विचारसरणीचा कट्टर प्रचारक आहे, म्हणजे मी भाजपचा हे पण समजू नका, हे डोक्यातून काढून टाका, हे पण डोक्यातून काढून टाका. लोकांच्या वेगवेगळ्या पक्षांचे मत कनेक्ट असतात, लोक आम्हाला त्या अँगलनी पाहतात. पण हा, त्यांनी हिंदुत्वाच्या दृष्टीने चांगलं काम केलं, महाराज मंडळी थोडेसे त्यांना प्राधान्य देतात, म्हणून बाकीच्यांनी नाराज व्हायचं नाही. नाहीतर तुमची अवस्था अशी आहे, ते वक्फ बोर्ड नष्ट करायला त्यांची एका रात्रीत नऊ कोटी मतदान झाले होते, आपल्या अडीच कोटीवर सुद्धा गेले नव्हते. झोपा, अजून किती झोपायचे ते झोपा. एकोणतीसला मी तर हात जोडून सांगतोय, पलटी व्हावं एकदा, काय अडचण नाही. त्यांनी तर ठरवलेलंच आहे सत्तेचाळीसला हिरवा झेंडा करायचा आहे. सत्य ते म्हणतात आता चाळीसला होणार येतो, मी म्हणतो तो तीसला करा तुम्ही, काही अडचण नाही. मी काय कोणाच्या धर्माच्या भावना दुखत नाही, कोणाच्या अनुषंगाने दुखत नाही. स्वामी विवेकानंद सांगितलं युनियन ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. ती युनियन तुमची असेल तर तुमचा उद्धार आहे, नाही तर तुमच्या समोर बंगलाची जी अवस्था झाली ती होणार आहे. ही गोष्ट लिहून घ्या, तुम्ही टाळी वाजू नका, जी अवस्था होणार आहे त्याच्यावरती काय अडचण नाही. कांदे, पेट्रोल ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, नाही असं नाही. या पाठीमागे ज्यांनी रामाला काल्पनिक ठरवण्याचा प्रयत्न केला, रामाला काल्पनिक हा इष्ट आराध्य आपलं, जे राम मांसाहार करत होते ते अशा लिखाणे त्यांचे पुस्तक येत. मग त्यांच्या जर यांनी म्हणून आपल्या पिढीचं काय होणार अजून वीस वर्षांनी, मी तर आत्ताच कानाला हात लावलेला कानिफनाथांच्या समोर सांगतो. माझा आत्मविश्वास थोडासा डळमळीत झालाय, पण काय डळमळीत होणार महाराज, इथं हजारो येऊन गेले तरी देखील ज्या संस्कृतीला नष्ट करू शकले नाही, इतकी माझी वैदिक परंपरा ग्रेट आहे, इतका माझा भारत देश ग्रेट आहे, ही माझी ही राष्ट्र परंपरा तेजस्वी आहे, ही संत परंपरा विलक्षण आहे. तुम्ही इकडे काही करा, तिकडे युरोप अख्खा हिंदू धर्म स्वीकारायला लागला आहे, इकडे तुम्ही किती काही करा, चला या पाठीमागे. त्यामुळे थोडंसं कट्टरतेने बोललो तर नाराज व्हायचं नाही, ही गोष्ट पहिले हात जोडून सांगतो बाबांनो. कारण हे अभंग चिंतन म्हणून माझ्या गाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, सध्या जाऊन बघा ते समोर गाडी तिथे शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू तो का ठेवला? जर राजे नसते तर कसलं कीर्तन परंपरा कसलं काय राहिलं असतं. राजाला आम्ही जातीमध्ये बांधायला लागलोय, संतांना जातीमध्ये बांधायला लागलोय. काय जातीवाद बोकळ आहे सध्या, बापरे. महाराष्ट्राला पन्नास वर्ष गेले हो सगळा समाज एकत्र करण्याकरता, हे एक वर्षामध्ये धिंगाणा झाला सगळ्या महाराष्ट्राचा, सगळीकडे असे इतका म्हणजे जीवावर जीव माणसं उठलेत, इतकी भयान सिच्युएशन येऊन पुढे ठेवते. ऐका, मला पुन्हा मागे उद्या जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचं दिव्य तत्वज्ञान तुमच्या समोर ते मांडतो. दोन पद्धतीने मृत्यू मृत्यूचं चिंतन आहे.